नमस्कार मंडळी, पंधरा ऑगस्टच्या दिवशी माझा मोबाईल जप्त झाला. त्यानंतर मला मारठोक करण्यात आली. आणि पहिली गोष्ट म्हणजे मोबाईल जप्त नाही करू शकत होतो मी, पब्लिक प्लेसवर होतो, मी तिथे व्हिडिओ शूटिंग करू शकतो. पण त्यांनी किती प्लॅनिंगनी, त्या दोघाही जणांनी प्लॅनिंगनी पहिले मोबाईल हिसकले, त्याच्यानंतर मारठोक केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्हाला सांगितलं तुम्हाला दुसऱ्या दिवशी मोबाईल परत मिळून जाणार. काय नाव होतं त्या साहेबाचं? हा, वाटोळे सरांनी असं म्हटलं होतं का उद्याला तुम्ही अकरा वाजता या, तुम्हाला मोबाईल परत मिळून जाणार. पण दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो तर आमच्यासोबत काय विषय घडला तिथे, आम्हाला मोबाईल तर दिला नाही, आम्हाला आधार कार्डची झेरॉक्स आणायला लावली. आधार कार्डची झेरॉक्स दिली आम्ही त्यांना. आधार कार्डची झेरॉक्स दिल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला बसवलं आतमध्ये. आतमध्ये बसवल्याच्या नंतर भीती दाखवली. सर्वात पहिले तर भीती दाखवली, तू व्हिडिओ काढू शकत नाही, तुला व्हिडिओ काढायचा अधिकार नाही, तू कुठेही व्हिडिओ काढू शकत नाही. म्हणजे तो सांगणाऱ्यालाच भीती होती पहिलेच, व्हिडिओ काढू शकत नाही म्हणून. आणि त्यानंतर
पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओ काढू शकत नाही म्हणून.
त्यांनी असं म्हटलं का पोलीस स्टेशनमध्ये आमच्या समोर तू आमचा व्हिडिओ काढू शकत नाही, असंही त्याने भीती दाखवली. त्याच्यानंतर त्यांनी धाकदपट केली, धमकी दिली, तुझ्यावर आणि तुझ्या मिसेसवर गुन्हे दाखल झालेले आहे, आम्ही तुमच्या दोघांनाही अंदर करू शकतो, अटक करू शकतो. हा प्रकार त्यांनी केला. काय नाव होतं त्याचं?
नितेश कुमार मिश्रा.
नितेश कुमार मिश्रा, शहर पोलीस स्टेशन. त्यांनी भीती दाखवून माझ्या मोबाईलचे पासवर्ड मागितले, माझ्या आणि माझ्या मिसेसच्या. आता हे कायद्याने मागता येत नाही, नियमात बसत नाही. आमचं व्यक्तिगत स्वातंत्र्य त्यांनी हिरावून घेतलं. हा प्रकार त्या नितेश कुमार मित्र मिश्रांनी केला आमच्यासोबत. तर या पोलीस कर्मचाऱ्यावर सुद्धा योग्य ती कारवाई झाली पाहिजे. माझ्या मोबाईलमध्ये असणारे कुठलेही व्हिडिओ, माझ्या मोबाईलमधली प्रायव्हसी यांनी भंग केली, यांनी माझा पासवर्ड घेतला, त्यामुळे याला सुद्धा सस्पेंड करण्यात आलं पाहिजे. याच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई झालीच पाहिजे कायदेशीररित्या. यांनी भीती दाखवली माझ्या मिसेसला आणि मला अंदर करण्याची धमकी दिली. अजून काय म्हटलं,
आधार कार्डवर साईन घेतले दोघांचे.
दोघांच्या आधार कार्डवर साईन घेतली, चमचागिरी केली त्याने, एक प्रकारची चमचागिरी. कारण का आम्हाला कळलं ते जेव्हा आमचा वकील तिथे हजर झाला तेव्हा त्यांनी ठाणेदाराला जाऊन सांगितलं का यांचा वकील आलेला आहे म्हणून. तर त्यांनी लगेच आमच्या मोबाईलचे पासवर्ड मागितले, धाकदपट करून, भीती दाखवून, धमकी देऊन. हा प्रकार नितेश कुमार मिश्रा यांनी शहर पोलीस स्टेशनला आमच्यासोबत केला. त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझी अशी हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.